हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav ही मालिका एका खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन पोहोचली आहे. मागील आठवड्यात आपण पाहिलं की सखी सरकारच्या प्लॅनला भुलली. सरकारने हाताची नस कापून घेण्याचं नाटक केलं आणि सखी तिच्या शब्दावर लग्न करायला तयार झाली. साखरपुडा सुद्धा ठरला, मुलाची आणि तिची भेट सुद्धा झाली. पण ऐनवेळेस मीनाक्षीने एक जबरदस्त मास्टर प्लॅन तयार केला. तिने सरकार आणि कान्हाचा व्हिडिओ बनवला होता, ज्यामध्ये सरकार कान्हाला पैसे देत होती. तू माझ्या मदतीला धावून आला, मी हाताची नस कापण्याचं नाटक केलं आणि सखीच्या भावनांचा वापर करून घेतला, असं ती या व्हिडिओमध्ये बोलत होती. सखीने हे सगळं पाहिलं, ऐकलं आणि चक्क साखरपुडा मोडून टाकला. तसंही सरकारने पैसे देऊन या मुलाला आणलं होतं, तो खोटा मुलगा होता. त्यामुळे सखीने लगेचच त्याच्याबरोबरचं लग्न मोडलं आणि आता सखी ही सरकारच्या विरोधात गेलीये. ही मालिका सुरू झाल्यापासून पहिल्या एपिसोडपासून आपण पाहतोय की सखी ही सरकारच्या प्रेमासाठी तरसलीये. आईने प्रेमाने मला जवळ घ्यावं, मला आई अशी हाक मारू द्यावी, मला कुशीत घ्यावं, यासाठी सखी काहीही करायला तयार होती. परंतु आता सखीला सरकारचा खरा चेहरा कळलाय. सरकारचा आपल्यावर प्रेम नाहीये, ती फक्त फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करते. त्यामुळे सखी चक्क सरकारच्या विरोधात गेलीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार सखीला समजवण्याचा प्रयत्न करेल की ही स्वयंवराची नाटकं बंद कर आणि गुपचूप एका मुलाला लग्न ठरव आणि त्याच्याशी लग्न कर. पण सखी ही सरकारशी उद्धटपणे बोलणार, मोठ्या आवाजात बोलणार आणि म्हणेल की मी आता तुझं काहीही ऐकणार नाही, मी लग्न करणार कारण ते माझ्या बाबांचं स्वप्न होतं, पण मी माझ्या मर्जीतील मुलाशीच लग्न करणार, जो मुलगा मला आवडेल मी त्याच्याशी लग्न करणार आणि कोणत्या मुलाशी लग्न करायचं हे ठरवण्यासाठी मी स्वतःचं स्वयंवर ठेवलंय. त्यामुळे सखी सोशल मीडियावर एक व्हिडिओ सुद्धा पोस्ट करेल आणि हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सखीच्या स्वयंवराची बातमी जंगलातली वनव्यासारखी सगळीकडे पोहोचेल आणि तिच्याशी लग्न करण्यासाठी हजारो मुलांची लाईन लागणार आणि मग सरकारला हे निस्तरणं खूपच अवघड जाईल, एवढं मात्र नक्की. म्हणजे एकूणच आता या मालिकेत आपल्याला सखी विरुद्ध सरकार हा जंगी सामना पाहायला मिळणार आहे आणि हा सामना सुरू असतानाच यामध्ये एंट्री होईल दोघात तिसरा म्हणजेच कान्हाची. एकीकडे कान्हा हा सखीचा ड्रायव्हर म्हणून काम करतोय, पण सखीला त्याचंही सत्य समजलं म्हणून सखीने कान्हाच्या सनसनीत थोबाडीत मारली. मग कान्हाचा यामध्ये नेमका रोल तरी काय असणार आहे? कान्हा हा फक्त पैसे कमवण्यासाठीच सरकारच्या घरी गेलाय का? त्याने सखीच्या ड्रायव्हरची नोकरी पत्करली आहे का? तर असं नाहीये. कान्हाचा उद्देश काहीतरी वेगळाच आहे. त्याला पैसे कमवायचे नाहीये, नोकरी करायची नाहीये. सरकारच्या घरात जाण्यामागे त्याचा एक वेगळा प्लॅन आहे. मग हा प्लॅन नेमका आहे तरी काय हे अजून कोणालाही माहीत नाहीये. हे आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु एकूणच या मालिकेत पुढील काही दिवसांमध्ये आपण असं पाहू की सखीशी लग्न करण्यासाठी अनेक मुले पुढे येतील, त्यात सखी सरकारचं ऐकणार नाही. एखाद्या मुलाने सखीशी लग्न केलं आणि त्याने सखीला भुलवलं, आपल्या नावावर प्रॉपर्टी करू दिली नाही तर आपल्या इतक्या वर्षांची मेहनत वाया जाईल, म्हणून आपल्या मर्जीतल्या मुलाशी सखीचं लग्न व्हावं यासाठी सरकार प्रयत्न करणार. आणि असा मर्जीतला मुलगा असेल कान्हा. कान्हाला सरकार सांगणार की सखीला स्वतःच्या प्रेमात पाड, हे स्वयंवर जिंक आणि तिच्याशी लग्न कर. कान्हा असंच करणार, तो हे स्वयंवर जिंकणार, त्यानंतर सखीशी लग्न करणार. परंतु लग्न झाल्यानंतर तो सरकारला डबल क्रॉस करेल. सरकारने सांगितल्याप्रमाणे तो काहीच करणार नाही आणि सखीला आपली प्रॉपर्टी सरकारच्या नावावर करू देणार नाही. आणि मग या तिघांमध्येच आपल्याला एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतील. तर सखीच्या बाबांना म्हणजेच सरकारने आपल्या नवऱ्याला किडनॅप करून ठेवलंय, एका कालकोठडीत डांबून ठेवलंय, त्यांची सुद्धा गोष्ट आपल्याला पाहायला मिळेल. कान्हा त्यांना सुद्धा नक्की सोडून आलेल एवढं मात्र नक्की. म्हणजे एकूणच lapandav ही मालिका येणाऱ्या काही एपिसोडमध्ये खूपच भारी होईल. एकानंतर एक ट्विस्ट येतील. सगळ्यात आधी आपल्याला सखीचं स्वयंवर पाहायला मिळेल. कान्हा या स्वयंवरामध्ये भाग घेणार, ते जिंकणार, सखी आणि कान्हाचं लग्न होणार आणि मग त्यानंतर कान्हा सरकारची कशी जिरवणार हे पाहणंही खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.